अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुनसमा युधि. युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथाः. अत्र येथे शूराः शूरवीर महाइषु इषु आसा महान महान धनुर्धर. भीमार्जुन भीम आणि अर्जुन समाः बरोबरीचे युधी युद्धामध्ये. युयुधानम युयुधानम विराटः विराट च च सिद्धा द्रुपद द्रुपद च सिद्धा महारथः म महान योद्धा. येथे ह्या सैन्यामध्ये भीम आणि अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युद्ध युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. तात्पर्य, द्रोणाचार्यांच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता. तरी भय भय वाटण्यासारखे इतरही अनेक योद्धे होते. दुर्योधन त्यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो, कारण त्यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या इतरांइतकाच शक्तिशाली होता. त्यांना भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती, म्हणून इतरांची तुलना त्यांनी त्यांच्याशी केली.